नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. CMEGP अर्थात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम या योजनेमध्ये एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढून काही बदल करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत जे आधी समाविष्ट नव्हते असे बरेच उद्योग यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत, जसे की ई वाहतूक, त्यावर आधारित व्यवसाय, ब्रँडवर आधारित व्यवसाय, संघटित साखळी केंद्रे, फिरते विक्री केंद्र, खाद्यान्न केंद्र, कुक्कुटपालन, अंडी उबवणी केंद्र, मधुमक्षिका पालन, मत्स्यपालन, रेशीम उद्योग, ढाबा व्यवसाय, तसेच होमस्टे, क्लाउड किचन, जलक्रीडा, मासेमारी, प्रवासी वाहतूक करता बोट व्यवसाय यासारखे बरेच उद्योग या अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच पद्धतीने वयाची अट ही कमीत कमी अठरा व जास्तीत जास्त याची मर्यादा काढून टाकण्यात आलेली आहे. तसेच प्रकल्पाची किंमत आधी फक्त पन्नास लाखापर्यंत मर्यादित होती, परंतु त्याची मर्यादा आता एक कोटीपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. असे CMEGP योजनेअंतर्गत बरेच बदल झालेले आहेत. या बदलांची आणि या योजनेअंतर्गत आता आपण कशा पद्धतीने लाभ घेऊ शकतो या सगळ्या विषयांची माहिती करून देण्यासाठी Afacere Solutions प्रायव्हेट लिमिटेडने एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता एका फ्री वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. हो, आपण CMEGP योजना एका फ्री वेबिनारच्या माध्यमातून सविस्तर समजून घेणार आहोत. या वेबिनारमध्ये आपल्या बऱ्याच जणांचे जसे प्रश्न असतात की या योजनेअंतर्गत बँकेतून कर्जच मिळत नाही, जिल्हा उद्योग केंद्र आमचं कर्ज प्रकरण मंजूर करतं, परंतु जेव्हा ती फाईल बँकेत जाते आमचं कर्जच मंजूर होत नाही, आम्हाला बँकेतून कर्ज उपलब्ध होत नाही किंवा बँकेत आम्हाला वारंवार फिरवलं जातं. त्याच पद्धतीने या योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी किंवा अनुदान मिळवण्यासाठी आम्हाला कुठल्या स्टेप फॉलो करावे लागतील, आम्हाला कोणती कागदपत्र लागतील, अशा बरेच विषय असतात. त्याबाबत योग्य, वास्तविक आणि प्रॅक्टिकली माहिती घेण्यासाठी आपण या वेबिनारमध्ये भेटणार आहोत. तर तुम्हाला सुद्धा CMEGP योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल किंवा योजनेअंतर्गत सबसिडी किंवा कर्ज मिळवायचं असेल तर या सगळ्या गोष्टींची माहिती मिळवण्यासाठी आणि माझ्यासोबत वन टू वन डिस्कशन करण्यासाठी आपण या वेबिनारमध्ये सहभागी होऊ शकतात आणि ही योजना व्यवस्थितपणे समजून घेऊन या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर लक्षात ठेवा, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता गुगल मीटवर आपण भेटणार आहोत. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला आधी नोंदणी करणं गरजेचं आहे. नोंदणी फ्री आहे, वेबिनारमध्ये तुम्ही सहभागी होणं सगळ्या गोष्टी फ्री आहेत. आमच्याकडून आपल्याला सगळी माहिती दिली जाईल.
पण यासाठी नोंदणी करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक आहे किंवा तुम्हाला बाजूला एक क्यू आर कोड दिसत असेल, तो स्कॅन करून त्याच्या फॉर्म मधील एक फॉर्म फिलअप करा. तर मग चला, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता भेटूयात आणि CMEGP योजना योग्य पद्धतीने आणि वास्तविक पद्धतीने कशी चालते, त्याच्यातील सबसिडी, कर्ज कसं मिळवायचं, या सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा. CMEGP चा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेविषयी आपण जो वेबिनार घेणार आहोत त्याची माहिती होईल आणि त्यांना सुद्धा या योजनेविषयी वास्तविक आणि योग्य माहिती समजून घेता येईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.